पाकिस्तानशी युद्ध करताना जे भारतीय जवान शहीद झाले त्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही, आमदार खताळ. तर संगमनेरमध्ये तिरंगा रॅली काढून सैन्य दलाचे वाढवले मनोबल, पुन्हा दहशतवादी हल्ला केला तर त्यांना यापेक्षा जास्त ताकदीने प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सक्षम, आमदार अमोल खताळ. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार पेक्षा न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरात आज भारतीय सैन्य दलाच्या समर्थनार्थ भव्य दिव्य अशी तिरंगा रॅली आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत काढण्यात आली होती. या मिरवणुकीला असंख्य देशप्रेमींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला असून जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी 27 निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला होता. त्या दहशतवादी हल्ल्यास प्रत्युत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय लष्कर, वायुदल आणि नौदल या तिन्ही दलाच्या सैनिकांना प्रोत्साहन दिले होते. म्हणून त्यांनी पाकिस्तानला चोख उत्तर देत चांगलाच धडा शिकवला आहे. म्हणूनच भारताच्या तीनही सैन्य दलाच्या समर्थनार्थ त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसाठी शहराच्या विविध भागातून भव्य अशी तिरंगा मोटरसायकल रॅली काढून त्यांच्या कामगिरीचे कौतुक करण्यात आले आहे. या भव्य दिव्य तिरंगा रॅलीसाठी संगमनेर शहरातील नगरपालिकेच्या जवळील लालबहादूर शास्त्री चौकामध्ये आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, महायुतीचे सर्व कार्यकर्ते तसेच देशप्रेमी असंख्य नागरिक एकत्र येत आमदार अमोल खताळ व त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांच्या शुभ हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून दहशतवादी हल्ल्यामध्ये ठार झालेल्या पर्यटकांच्या तसेच हल्ल्यास प्रत्युत्तर देताना युद्धाच्या वेळी शहीद झालेल्या जवानांच्या प्रती श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण शहर दणाणून गेले होते. आमदार अमोल खताळ हे स्वतः मोटरसायकलवर बसून या विजयी तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. त्यांच्या समवेत महायुतीचे कार्यकर्ते, तरुणी, तरुण व महिला पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहराच्या विविध भागातून मार्गक्रमण करून आलेल्या या विजयी तिरंगा रॅलीची नवीन नगर रोड येथील प्रांत अधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रगीताने सांगता झाली आहे. ही मोटरसायकल विजय तिरंगा रॅली शहरातील माळीवाडा मेन रोड, दिल्ली नाका, नवघर गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तसेच बसस्थानक, नवीन अकोले road, B.Ed college road, श्रमिक मंगल कार्यालय, रहाणेमळा, गणेशनगर, नाशिक रोड, जुना निमोण नाका, साई श्रद्धा चौक, तिरंगा चौक, मालदा रोड, शिवाजीनगर, जाणता राजा रोड मार्गे या तिरंगा रॅलीची नवीन नगर रोडवरील प्रांत अधिकारी कार्यालय येथे सांगता करण्यात आली आहे. बघा यावेळी आमदार अमोल खताळ यांनी काय मत व्यक्त केलं आहे ते.
पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी व पाकिस्ताननी आपल्या पर्यटकांवर जो भ्याड हल्ला केला होता, त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारत देशाच्या सैनिकांनी व ते तिन्ही दलाचे जे सैनिक असतील त्यांनी ज्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानला त्याची लायकी दाखवली व त्यासाठी आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांनी ज्या पद्धतीने आपल्या सैन्य दलाला प्रोत्साहन देऊन पाकिस्तानच्या पाकड्यांचं जो कंबरडं मोडलं व त्यांची जी लायकी आहे ती लायकी दाखवून दिली, त्यानिमित्त त्यांना ज्या पद्धतीने गुडघे टेकून बाकीच्या देशांचं शरण घेऊन आपल्याला युद्धविरामाच्या दृष्टीने त्यांना चर्चा करावी लागली. त्यामुळं ज्या आपल्या सैनिकांनी मोठ्या संख्येने त्यांना प्रत्युत्तर देऊन जो पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवली, त्यानिमित्त संगमनेर येथे आम्ही संगमनेरातील तमाम देशप्रेमी व महायुतीच्या वतीने आज एक तिरंगा रॅली त्यांच्या समर्थनार्थ काढली होती. ती रॅलीची सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये मोठ्या उत्साहाने सर्व संगमनेरकर देशप्रेमी सहभागी झाले होते आणि आम्ही सुरुवात महाराष्ट्रगीताने करून शेवट हा आपल्या राष्ट्रगीताने करून ज्या सैनिकांनी या युद्ध लढताना बलिदान दिलं त्यांचं बलिदानसुद्धा व्यर्थ जाणार नाही, त्यासाठी आम्ही त्यांनासुद्धा त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी श्रद्धांजली त्यांना वाहिली आणि ज्या सैनिकांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुन्हा उंचवलं त्यांचं पुन्हा या रॅलीच्या निमित्त त्यांना समर्थन देऊन त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान म्हणून आम्ही ही रॅली करून एक प्रकारे वेगळा उपक्रम या संगमनेरमध्ये आम्ही महायुतीच्या वतीने व देशप्रेमी नागरिकांच्या वतीने आज आयोजित केला होता.